बघा, हे सगळे बोर्ड बदलून टाकले, याच्यात माल टाकलाय. काय माझं डोकं आहे रे बाबा, दुसऱ्याची कदरच करीत नाही ते. फुल भरलं हे माल नाही आता कसे वायर येणार इकडं? हे इथलं बुजवलं, एक तरी ठेवलं का धड? काय महाराज, काय महाराज, काय हे इथलं बुजवलं वाटतं, एक बुजवून टाकले सगळे. या बाथरूममध्ये काय केलं घोळ, ह्याच्यातले बुजवलं इकडं, ह्यातले एक थोडा उघडं, दोन बुजवले. पॅसेजमधले तर पूर्ण बुजवले. लयच अवघड केलं सगळं, बुजाबुजी केली बाबा. आता हे हुडकिण्यातच टाईम जातो सगळा तोडफोडीत. हे पाईप इथले बुजवलं, इथं एक होतं ना, बुजून टाकले इथलं कुठलं तरी. एक होतं इथं जंक्शन काढायला, वरती एक जंक्शन आहे, ते आहे उघडं. त्याला शोधून शोधून त्याला काढावं लागेल तेव्हा हे वायर येईन इकडं पासून. हे इथलं तर काय पॅकच बुजवलं, कवा शोधणार आहे तिथले? लयच अवघड झालं आता हे सगळं बुजाबुजी केली आहे ना. आता बघू आता इकडं इकडं आणि म्हटलं काय, या बोर्डमध्ये टाकला का माल? नाही, ह्याच्यात नाही टाकला. हे इथलं बुजवलं एक वरचं, इथं होतं नाही सेंटरला, ते बुजवून टाकलं. DP box, DP box तुला भरपूर तुला बाहेर, लय बाहेर ठेवलं आहे. एवढा बाहेर असतं काय? लय बाहेर राहिला आहे. आता प्ले हे आधारच बसणार आहे. तिथे एक खोलतं थोडं, हे पाईप टाकले बुवा, जामच केलं नाही तर जाम भरला हे पाईप. फुल पाईप भरला हे तर वाळू घालून मला. कवा हे पास होणार आहे, कवा निघणार याच्यात वाळू? हे कवा वायर येणार इकडं? या बघा, ही सगळी रेती टाकली ह्याच्यात. रेतीमुळं काय होणार आहे आता? जाम होणार आता. या बोर्डमध्ये सगळी रेती टाकली आहे पाईपात, कवा निघणार आहे आता हे? वायरच येणार नाही आणि एवढी रेती टाकली तर निघायला चालू नाही. हो, पॅक केलं माल टाकून, कसं काय होणार आहे? निघणार आता हे तोडीत बसावं लागत आहे सगळं. मध्ये बसलं ना अडचण दगड.
लयच लोक आहेत राव. हो का, ही रेती आहे का बघा, ही रेती कशी काही टाकली पायपातून, कशी येणार वायर? एवढी रेती टाकीत असतात काय? बघा, लोकांनी घोडीने मोडून टाकली होती राव. हे काय या घोडीचं काय खरं केलं, हे मोडून टाकली. आता कुलूप लावून टाकलं हिला. लोकांची वस्तू वापरीत नाहीत नीट हो. नेली तर व्यवस्थित वापरायला पाहिजे. मोडून टाकलं, हलायला लागले लोक लोक. आता कुलूप लावून टाकलं हिला. आता कुलूप लावलं, आता काही टेन्शनच नाही, कोणीच नेत नाही. कसं काय करायचं बघा. आता ही गोळी मोडून टाकली माझी, आणली होती, आता कुलूपच लावून टाकली.
तुम्ही काढला एखादा?
या रांगोळीचं ना.
पुढं जा थोडं.
तू वॉशरूम जात आहे की?
वैकुंठ से भी अधिक रमणीय वृंदावन.
हाँ, या तो ये टेप खड़ा हो.
भगवान का धाम अवश्य है, पर अनावृत श्री चरण की रज वैकुंठ को भी प्राप्त नहीं। धाम ही वह ब्रज का है। और यहाँ अनावृत श्री चरणों से ब्रज लीला कर रहे हैं, लीला रास लीला कर रहे हैं, गोचारण कर रहे हैं। इसी लीला में ठाकुर जी ने अपने चरण में पादुका धारण की।
इथे उभी राहा ना इकडे.
स्वपदात् वैकुंठात् वैकुंठ को जो सौभाग्य प्राप्त नहीं है, वो सौभाग्य वृंदावन अथवा स्वकीया जो श्री राधा रानी है, उन राधा रानी की चरण रज से भी
बस.
ए, चल उठा, चला. तिला तर मार खाणार आहे.
तुम्ही काढला एखादा?
और वृंदावन में विचरण कर रहे हैं, गोचारण कर रहे हैं। कैसे वृंदावन में? स्वपद रमण, स्वपदात वैकुंठादपि रमणीय वृंदावन, वैकुंठ से भी
या तर आंघोळी ना.
कुठं जा थोडं.
अधिक जो रमणीय वृंदावन है,
तू वॉशरूम जात आहे की?
वैकुंठ से भी अधिक रमणीय वृंदावन की
हा, या तर टेम्पो खडा इकडे.
वैकुंठ भगवान का दिव्य धाम अवश्य है, पर अनावृत श्री चरण की रज वैकुंठ को भी प्राप्त नहीं। धाम ही वह ब्रज का है। और यहाँ तुलसीदास जी अनावृत श्री चरणों से ब्रज लीला कर रहे हैं, कुंज लीला, निकुंज लीला, रास लीला कर रहे हैं, गोचारण कर रहे हैं। उसी लीला में ठाकुर जी ने अपने चरण में पादुका धारण की।
इथं उभी राहा ना इकडे.
स्वपदरमण, स्वपदात वैकुंठादपि रमणीय वृंदावन। वैकुंठ को जो सौभाग्य प्राप्त नहीं है वो सौभाग्य वृंदावन की रज। अथवा स्वकीया जो श्री राधा रानी है, उन राधा रानी की चरण रज से भी रज उसको नित्य स्वकीया है।
बस.